आपल्यासोबत aslam shaikh आहेत. अ, sanjaygaikwad यांचा जो व्हिडिओ समोर आलेला आहे, निकृष्ट दर्जाचं जेवण दिल्याचा त्यांनी थेट आरोप करत अ, जो कॅन्टीन चालक आहे त्यालाच मारहाण केलेली आहे.
नाही, सर्वप्रथम आम्ही विधानसभामध्ये वारंवार बोलत आहे की राशन शॉपमध्ये चांगलं राशन भेटत नाही, त्यामध्ये फार मिलावट आहेत आणि गोरगरिबांना त्यांना त्रास होतोय. तर सरकार नेहमी आम्हाला बोलत असते की नाही, सर्व व्यवस्थित चाललं आहे. आज कॅन्टीनमध्ये जर चांगलं जेवण भेटत नसेल तर जर सरकार आमदारांना व्यवस्थित जेवण देत नसेल तर सर लोकांना काय देणार? आणि आमदारांना तर एवढा माज आलेला आहे की त्यांनी मारहाण केली आणि चॅनलवरती येऊन सांगतो की मला मार्शल आर्ट येतोय आणि मला जे आहे अशीच माझी पद्धत आहे. ही महाराष्ट्राची पद्धत नाही, ही महाराष्ट्राची संस्कृती पण नाही. चुकीचं ठरत असेल तुम्ही कॅन्टीन चालकाचा can contract रद्द करा, त्याच्यावरती कारवाई करा, फौजदारी कारवाई करा. पण तुम्ही मारणार आणि निर्लज्जपणे तुम्ही येऊन चॅनलला सांगणार की नाही, माझा न्याय देण्याचा तरीका हेच आहे. मग आता प्रश्न जे आहे ते मुख्यमंत्री समोर आहे की तो काय न्याय, ते काय निर्णय घेणार आहेत, यांच्यावरती कारवाई करणार आहे की आपलं सरकार वाचवण्यासाठी असे लोकांना प्रोत्साहन करणार आहे.
sanjaygaikwad यांनी कायदा सुव्यवस्था हातात घेतलाय, मात्र त्यांचं वक्तव्य असं आहे की मी कायदा सुव्यवस्था हातात नाही घेतला तर माझ्या जीवाच्या रक्षणासाठी मी तो अ, मारहाण केलेली आहे आणि येणाऱ्या काळात देखील असं shivsena स्टाईलने उत्तर देईल.
नाही नाही, shivsena स्टाईलनी तुम्ही गोरगरिबांची मदत करा ना, ज्यांना मराठी येत नाही त्यांच्यासाठी क्लासेस चालू करा ना. आज दुसऱ्या राज्यापासून लोक इथे काय येतात, त्यांचं पोट भरत नाही स्वतःच्या राज्यामध्ये, शहरामध्ये, गावामध्ये, म्हणून मुंबईत येतात, मजुरी करतात, काहीतरी रिक्षा चालवतात, कडिया बेगारीची कामं करतात, पोट भरतात. त्यांना मराठी शिकली पाहिजे ना. आलं तर का तुम्ही त्यांना मारहाण करणार का? आणि मारलं तर सरकार काय तोंड बघत राहणार आहे? पोलिसांची जी आपली सेवा आहे कशासाठी आहे? अशा लोकांवरती नियंत्रण करण्यासाठी आहे ना. म्हणजे मला वाटत नाही की असे पद्धतीने तुम्ही जे कायदा व सुव्यवस्था हातामध्ये घेत असेल, मग तो आमदार असू दे की सर्वसाधारण मनुष्य, त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि या विधायकावरती तर कारवाई झालीच पाहिजे, कारण यांनी महाराष्ट्राला आणि मुंबईला जे आहे ना शर्मनाक केलेलं आहे.
अ, नक्कीच आपण पाहतोय sanjaygaikwad यांनी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित केलेला आहे, कायदा सुव्यवस्था हातात घेतलेली आहे आणि यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं वक्तव्य aslam shaikh यांनी केलेलं आहे. कॅमेरामॅन रोहनसह शिल्पा नरवडे, पुढारी, मुंबई.